भारताचा डी गुकेशनं नवा इतिहास रचलेला आहे. जागतिक बुद्धिबळ स्पर्धा जिंकत तो बुद्धिबळ पटावरचा नवा राजा ठरलाय. ग्रँडमास्टर विश्वनाथ आनंद नंतर d gukesh हा पराक्रम केला. जगज्जेत्या डिंग लिरेनचा पराभव करत डी गुकेशनं आता मैदान मारलेलं आहे. महत्त्वाची अपडेट. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी बुद्धिबळ ग्रँडमास्टर प्रवीण तिपसे आहेत. तर प्रवीणजी, आनंदाची बातमी खरं तर डी गुकेशनं हा नवा इतिहास रचला. जगजेत्या डिंग लिरेनचा त्यांनी पराभव केलाय.
हो, फारच कौतुकाची गोष्ट मला वाटतं, कारण आपण नुसतंच जगज्जेता असं म्हणता येणार नाही. आनंद एकमेव जगज्जेता यापूर्वी होता, परंतु महत्वाची गोष्ट म्हणजे की गुकेशने हे रेकॉर्ड केवळ वयाच्या 18 वर्ष आणि 6 महिन्यांनी केलेलं आहे. आणि यापूर्वीचा जर आपण उच्चांक बघितला तर तो गॅरी कस्पारोवचा होता, जो 22 वर्ष आणि 7-8 महिने चालला होता. म्हणजे 4 वर्ष आणि 2-3 महिन्यां एवढ्या कमी डिफरन्सने ही मॅच त्यांनी जिंकलेली आहे वर्ल्ड चॅम्पियनशिप. म्हणजे जर कोणी कुठल्याही मॅचमध्ये 5-0 किंवा 6-0 असा स्कोअर करावा अशा प्रकारे आहे. आणि अर्थात ही मॅच खूपच इंटरेस्टिंग झाली, कारण सुरुवातीला आमचा सगळ्यांचा होरा होता कस्पारोव पासून कार्लसननी सांगितलं होतं की गुकेश सहज जिंकेल, पण कुठेतरी डिंग चिकाटीने लढला. 12 डावांपर्यंत डिंग चिकाटीने लढला आणि 13 डावानंतर आपल्याकडे 6.5 6.5 गुण होते आणि आजचा जर डाव बरोबरीत सुटला असता तर तो उद्या टायब्रेक वरती गेली असती. आणि अशा प्रकारे तो एक फार इंटरेस्टिंग डाव होता. परंतु या डावामध्ये मला वाटतं डिंगची स्ट्रॅटेजी चुकली, तो फक्त बरोबरीसाठी खेळत होता आणि हळूहळू त्यांनी आपल्या एका प्याद्याचाही बळी दिला आणि शेवटी 95व्या चालीला त्यांनी मोठी घोडचूक केली आणि हत्ती आणि उंट यांची अदलाबदल करून टाकली आणि त्यामुळे त्याला हरण्याची परिस्थिती आली. कदाचित त्यांनी 95वी चाल चुकीची केली नसती तर हा डाव कदाचित बरोबरीत सुटला असता, पण नियमाप्रमाणे त्याला 50 खेळा अजून योग्य प्रकारे खेळायला लागल्या असत्या आणि 50 मूव्ह डिफेंड करणं ही फार कठीण गोष्ट असते.
हो, नक्कीच प्रवीणजी, भारतीयांसाठी कौतुकाची अशी ही बातमी. धन्यवाद दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.